शेवग्याच्या शेंगा खाण्याचे आरोग्यदायी फायदे. शेवग्याच्या शेंगा लोक नेहमी आवडीने खातात आणि ही भाजी आपण सांबारात किंवा भाजी बनवून खातो. अनेक लोक पराठे बनवून देखील यांची भाजी खातात. तर तुम्हाला या शेवग्याच्या शेंगाचे फायदे माहीत आहेत का? चला तर मग जाणून घेऊया. शेवग्याच्या शेंगामुळे आपले पचन चांगले होते. शेवग्याच्या शेंगामध्ये व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन B12 हे जास्त प्रमाणात असते, त्यामुळे ते पचनासाठी फायदेशीर ठरते आणि या शेंगामध्ये फायबरचे प्रमाण देखील जास्त असते, यामुळे पचनक्रिया अजून चांगली होते. शेवग्याच्या शेंगामुळे ब्लड प्रेशर कमी करण्यास मदत होते. डायबिटीज असलेल्यांसाठी शेवग्याच्या शेंगा या वरदान मानल्या जातात. याने ब्लड शुगर लेवल संतुलित ठेवण्यास मदत होते. डायबिटीजचे रुग्ण शेवग्या पराठा बनवून भाजीमध्ये किंवा खिचडीमध्ये घालून खाऊ शकतात. यामुळे इम्युनिटी वाढते. हो, शेवग्याच्या शेंगामुळे आपली इम्युनिटी वाढते, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते आणि हे सर्दी, खोकला यासारखे संसर्गजन्य रोग कमी करण्यास मदत करते. यामुळे हाडे देखील मजबूत होतात. शेवग्याच्या शेंगा या कॅल्शियमचे एक स्रोत आहे, त्यामुळे यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते आणि ते हाडे मजबूत ठेवते.